राष्ट्रपती पारितोषिक विजेते आदर्श निर्मलग्राम वडगाव कांदळी येथे नवरात्र उत्सवानिमित्त दसऱ्याच्या मुहूर्तावर देवींच्या विसर्जन मिरवणुकीत भक्तिशक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. यावेळी आदर्श मंडळ पुरस्कार विजेत्या क्रांतीवीर मित्रमंडळ भोरवाडीच्या नवरात्र देवी विसर्जन मिरवणुकीत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी हजेरी लावत मंडळाला व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या व मंडळाला पुणे जिल्हा ग्रामीण विभागातून आदर्श मंडळ पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी अभिनंदन केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते अतुल बेनके यांचा सन्मान करण्यात आला आहे. मिरवणुकीत भोरवाडीमधील महिलांनी देवीच्या गाण्यांच्या तालावर फेर धरत फुगड्या घालून आनंद लुटला. भोरवाडीच्या खंडोबा मंदिर चौकात क्रांतीवीर महिला ग्रुपच्या लेझिम पथकाने कुमारी क्षितिजा भोर हिच्या मार्गदर्शनाखाली अनेक लेझिम प्रात्यक्षिके सादर केली. वडगावमधील मारुती मंदिरापुढे तर जणू भक्तिशक्तीचा संगम झाल्याचा भास होत होता, कारण क्रांतीवीर मित्रमंडळ भोरवाडीची देवी मिरवणूक आणि वडगाव कांदळीमधील सतीमाता आणि तुळजाभवानी माता नवरात्रोत्सव मंडळाची देवी मिरवणूक जेव्हा मारुती मंदिर चौकात समोरासमोर आल्या, तेव्हा सतीमाता तुळजाभवानी माता मिरवणुकीत कोंडाजी बाबा डेरे आश्रमातील बाल भजन मंडळातील बाल वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर भजन म्हणत फेर धरला. त्याच सुमारास क्रांतीवीर महिला ग्रुपच्या महिला भगिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित लेझिम कला सादर करून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी गावातील दोन्ही मंडळे व क्रांतीवीर महिला ग्रुपचे कौतुक केले. यावेळी माजी आमदार अतुल बेनके, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, मनोहर पटाडे सर आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी नारायणगाव पोलीस स्टेशनचे श्री मोहरे, श्री बनकर व गावचे पोलीस पाटील बाळासाहेब पाचपुते यांनी मेहनत घेतली. मिरवणूक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वडगाव कांदळीमधील सर्व युवकांनी विशेष प्रयत्न केले, अशी माहिती क्रांतीवीर मंडळाचे खजिनदार गणेश शिंदे यांनी दिली. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.